चला, आज मी बनवलेलं आहे फ्रेंच फ्राईज, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आवडीचे फिंगर चिप्स. माझ्या मुलाला फिंगर चिप्स खूप आवडतात. चला तर आपण याची रेसिपी पाहूयात. फिंगर चिप्स मूळची बेल्जियमची रेसिपी आहे आणि ही युरोपची प्रसिद्ध फास्ट फूड आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. बटाट्याचे असे साईड्स कट करून घ्यायचे. बटाट्याचे याप्रमाणे स्लाइस करून घ्यायचे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही नाही, मध्यम आकाराचे स्लाइस करून घ्यायचे. त्यानंतर याचे असे काप करून घ्यायचे आहेत. काप हे करंगळीच्या आकाराचे असतात, म्हणूनच याला फिंगर चिप्स असे म्हणतात. शक्यतो काप एकाच आकाराचे करावेत. चला, सर्व बटाटे कापून झाल्यानंतर याला स्वच्छ पाण्यामध्ये टाकलेलं आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असतो. बटाट्यातला स्टार्च निघणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी याला दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यामुळे बटाट्यातला स्टार्च निघून जातो. स्टार्च जर निघाला नाही तर फ्रेंच फ्राईज तळल्यानंतर याचा ब्राऊन कलर होतो. त्यामुळे याला दोन तीन पाण्यामध्ये धुणं आवश्यक आहे. यातला स्टार्च निघून गेलेला आहे. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये एक चमचा मीठ घातला आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर हे फिंगर चिप्स पाण्यामध्ये टाकायचे आहेत. सर्व फिंगर चिप्स पाण्यामध्ये टाकून घेऊयात. सर्व फिंगर चिप्स पाच मिनटं बॉईल करून घ्यायचे. फिंगर चिप्स बॉईल झालेत, याला आपण काढून घेऊयात. यातले सर्व पाणी निथळून घ्यायचे. यातले पाणी निथळल्यानंतर याला कॉटनच्या कपड्यावर टाकून कोरडे करून घ्यायचे आहे.
याला पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित पुसल्यानंतर हे कोरडे होतील. फिंगर चिप्स कोरडे नाही झाले तर तळल्यानंतर नरम पडतात ते, त्यामुळे त्याला व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला दहा मिनिट असेच ठेवणार आहोत आपण. चला आता तळण्यासाठी आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला सर्व फिंगर चिप्स तळून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण फिंगर चिप्स हळूवार टाकायचे आणि छान असे तळून घ्यायचे त्याला. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. फिंगर चिप्सला याप्रमाणे लाईट गोल्डन कलर आल्यानंतर फिंगर चिप्स काढून घ्यायचे आहेत. चला याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे, तर आपण आता हे काढून घेऊयात. छान कुरकुरीत तळलेले आहेत. चला आपले फिंगर चिप्स तयार आहेत. यावर तुम्ही मीठ, चिली फ्लेक्स किंवा चाट मसाला टाकू शकताय. फिंगर चिप्सला सॉससोबत सर्व केलेला आहे.